त्रेपन्न वर्षात काय केलं? टीपी स्कीमचं घोडं कुठं अडलं? कोल्हापूर हे शहर पुण्या मुंबईसारखं विकसित व्हावं, प्रगतिशील व्हावं अशी सर्वसामान्य नागरिकांची गेल्या कित्येक वर्षांपासूनची इच्छा आहे. बिचारे त्यासाठी नियमितपणे कर सुद्धा भरतात. पण या शहरासाठी आत्तापर्यंत मंजूर झालेल्या टीपी स्कीमची अंमलबजावणी का झाली नाही, हा आमचा सगळ्या राजकारण्यांना आणि महापालिका प्रशासनाला खडा सवाल आहे. महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट नुसार एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे शहाऐंशी आणि एकोणीसशे शहाऐंशी ते दोन हजार सात पर्यंत अंतिम नगररचना योजना टीपी स्कीम एक ते पाच शासनानं मंजूर करून सुद्धा दोन हजार पंचवीस पर्यंत त्याची अंमलबजावणी का करण्यात आली नाही, या प्रश्नाचं उत्तर आजवरचे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं देणं बंधनकारक आहे. गेल्या त्रेपन्न वर्षात विविध पदं भोगलेल्या नेते मंडळींना याची माहितीच नव्हती की यामागं कुणाचा स्वार्थ होता, याचा खुलासा कोल्हापूरकरांसमोर व्हायलाच हवा. या मागणीसाठी एस फोर ए विकास आघाडी निवडणुकीच्या रणांगणात उतरत आहे. गावठाण हद्दीबाहेरच्या संपूर्ण उर्वरित क्षेत्रामध्ये टीपी स्कीम कधी मंजूर होणार, कोण करणार, या सर्व प्रश्नांचं आता एकच उत्तर, ते म्हणजे एस फोर ए विकास आघाडी. त्रेपन्न वर्षानंतर कोल्हापूर शहराच्या विकासाचा कायदेशीर पाया मजबूत करण्यासाठी आपला बहुमोल पाठिंबा द्या फक्त एस फोर ए आघाडीलाच.